सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाइव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
सातारा रोड जनावर बाजार परिसरात संशयास्पद मृत्यू, खुनाचा संशय. सातारा रोडवरील जनावर बाजार परिसरात आज पहाटेच्या सुमारास नग्न अवस्थेत एका तरुणाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मृत तरुणाचे वय अंदाजे तीस वर्ष असून त्याची ओळख विकास टकले कारंडे, रा कारंडे वस्ती, उमदी अशी पटली आहे. सदर मृत्यू संशयास्पद असून खुनाचा संशय व्यक्त केला जात आहे. स्थानिक नागरिकांना सकाळच्या सुमारास जनावर बाजार परिसरात मृतदेह आढळून आल्यानंतर त्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. माहिती मिळताच संबंधित पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी परिसराची पाहणी करून घटनास्थळी पंचनामा केला व मृतदेह ताब्यात घेतला. मृतदेह नग्न अवस्थेत आढळून आल्याने तसेच घटनास्थळावरील परिस्थिती पाहता हा मृत्यू नैसर्गिक नसून घातपाताचा असण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. प्राथमिक पाहणीत मृतदेहावर काही जखमा आढळून आल्याची चर्चा असून मात्र याबाबत अधिकृत माहिती अद्याप पोलिसांकडून देण्यात आलेली नाही. मृत विकास कारंडे हा उमदी परिसराचा रहिवासी असून तो काही कामानिमित्त बाहेर गेला होता अशी प्राथमिक माहिती समोर येत आहे. मात्र तो जनावर बाजार परिसरात कसा पोहोचला, त्याच्यासोबत कोण होते, तसेच मृत्यूमागील नेमके कारण काय याबाबत अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला असून पोस्टमॉर्टम अहवालानंतर मृत्यूचे खरे कारण स्पष्ट होणार आहे. या प्रकरणी पोलिसांनी सर्व शक्य त्या कोणातून तपास सुरू केला असून परिसरातील C C T V footage, mobile call details तसेच मृताच्या ओळखीतील व्यक्तींची चौकशी सुरू आहे. दरम्यान या घटनेमुळे उमदी व परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांकडून घटनेचा सखोल व निष्पक्ष तपास करण्याची मागणी होत आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करीत आहेत.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.